राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. प्रकल्पग्रस्तांना दिलासा, शंभर टक्के भूमिहीनची अट राज्य सरकारने केली रद्द. भूसंपादन अथवा मोबदला स्वीकारलेल्या वेळी मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्तीवर अवलंबून असलेले व एकत्र रहिवास करणाऱ्या व्यक्तींच्या प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र देण्यात येत असून राज्य सरकारने प्रकल्पग्रस्तांचे प्रमाणपत्र काढताना शंभर टक्के भूसंपादन अथवा किमान भूसंपादन मर्यादा रद्द केली आहे. सर्व वारसांचे नाहरकत प्रमाणपत्र आवश्यक. गरिबाच्या खिशाला दरोडा, दोनशे साठ अधिकारी कर्मचाऱ्यांनी लाचखोरीतून कमावली करोडोची मालमत्ता. गलेलठ्ठ पगार असतानाही प्रशासनातील अधिकारी कर्मचारी गरिबाच्या खिशावर दरोडा टाकत आहेत. याच लाचखोरीच्या पैशातून अकरा वर्षात दोनशे साठ जणांनी करोडो रुपयाची मालमत्ता जमा केली आहे. कायदे कडक केले जात असले तरी भ्रष्टाचार काही केल्यास थांबत नसल्याचे समोर आले आहे. वेअरहाऊस फुल, शेतकरी संकटात. बाळापूर तालुक्यातील शासकीय नाफेड खरेदी केंद्रावर सोयाबीनची खरेदी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरही शेतकऱ्यांना अद्याप पैसे मिळालेले नाहीत. वेअरहाऊसला जागा नसल्याने खरेदी केलेले सोयाबीन ट्रकमध्ये पडून असून परिणामी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा करण्यात विलंब होत आहे. अनुदान रखडले, ठिबक सिंचन शेतकरी नाराज. राज्य शासनाने शेतकऱ्यांना अनुदान तत्वावर प्रधानमंत्री कृषी सिंचई योजना तसेच हवामान बदलासाठी राष्ट्रीय अनुकूल निधी नाबार्ड या योजनेअंतर्गत ऐंशी टक्के अनुदानावर ठिबक सिंचन उपलब्ध करून दिले जाते. मात्र गेल्या अडीच वर्षापासून शेतकरी ठिबक सिंचनच्या अनुदानापासून वंचित आहेत. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून नाराजी व्यक्त होत आहे. ठसे जुळेनात, ई केवायसीत खोडा, अठ्ठावीस फेब्रुवारीची मुदत, मिळणार नाही रेशन. रेशनचा लाभ घेण्यासाठी आता प्रत्येक लाभार्थ्याने ई केवायसी करणे बंधनकारक आहे. ई केवायसी करण्यासाठी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तोपर्यंत ई केवायसी न झाल्यास संबंधिताचे रेशन बंद केले जाणार आहे. मका ठरेल सोने, इथेनॉलमुळे जिल्ह्यात मका लागवड वाढली. यंदा एकोणतीस हजार एकशे सत्तर हेक्टरवर मक्याचा पेरा. सरकारचा मक्यापासून इथेनॉल बनविण्यावर भर. देशात पैसा इंधनाच्या आयातीवर खर्च होत आहे. त्यामुळे सरकार इथेनॉल मिश्रित पेट्रोलचे उत्पादन देशात वाढवण्याचा प्रयत्न करीत आहे. पेट्रोलियमची आयात कमी करून ते पैसे शेतकऱ्यांना देण्यासाठी सरकार मक्यापासून इथेनॉल बनविण्यावर जास्त भर देत आहे.
बाजरी तीन हजार दोनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल मिळाला दर. बारामती बाजार समितीत दोनशे तीस क्विंटल आवक. यंदा दर चढे राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राहुरीच्या द्राक्षाची भुरळ, यंदा भावातील तेजी टिकण्याची आशा. परराज्यातील व्यापारी दाखल, भूमपरांडाचे द्राक्ष राहुरीत. सध्या द्राक्षांचा सीझन सुरू झाला आहे. द्राक्षाची मागणी चांगली असल्याने भाव देखील तेजीत आहेत. द्राक्ष खरेदी करण्यासाठी विविध राज्यातील व्यापारी राहुरीत दाखल झाले आहेत. राहुरीच्या द्राक्षांची जणू देशभरात भुरळ पडली आहे. अन्नदाता संकटात, अंढेरा परिसरात बिकट स्थिती, प्रकल्प कोरडे, पिके सुकली. यंदा अतिशय कमी पाऊस झाल्याने अंढेरा महसूल मंडळातील शेतकऱ्यांसमोर गंभीर संकट उभे ठाकले आहे. पाण्याअभावी कपाशीचे पिके उभे वाळून गेली असून रब्बीतील हरभरा आणि तूर शेतकऱ्यांची कशीबशी काढली आहे. घरकुल निधी अडकला, प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेत लाभार्थ्यांपुढे अडचणी. नवीन घरकुल आले मात्र मालकीची जागा नाही. यवतमाळ जिल्ह्यातील सव्वा लाख घरकुलधारकाचे स्वप्न प्रधानमंत्री आवास योजनेतून साकार होणार आहे. या कामासाठी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेने मंजुरीच्या याद्या प्रसिद्ध केल्या. अकरा हजार रेशन कार्डधारक रद्द, चांगले उत्पन्न असतानाही घेत होते लाभ. शासकीय कर्मचारी अधिकारी असेल तर त्याला रेशन दुकानातून स्वस्त धान्य खरेदीचा लाभ घेता येणार नाही. पात्र सर्वसामान्य कुटुंबातील सदस्यांना लाभ मिळाला पाहिजे. निदर्शनास आलेल्या कर्मचारी अधिकाऱ्याचे नाव रद्द करण्यात येत आहे. शाळू करणार मालामाल, बाजारपेठेत आवक सुरू, वीस टक्क्यांनी पेरा वाढला. आणखी भाव वाढण्याची शक्यता. दर कोसळले, जामनेरला टोमॅटो फक्त पाच रुपये किलो, शेतकऱ्याचा खर्च निघणार नसल्याने आर्थिक संकटात, गृहिणींना दिलासा. लाडकी बहीण योजनेत बदल, लाभार्थीच्या उत्पन्नाबाबत माहितीसाठी प्राप्तिकर विभागाची मदत. राज्यातील शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा प्रश्न दीड महिन्यात मार्गी लागणार. कापूस खरेदी सीसीआय मार्फत तात्काळ सुरू करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा.